साताऱ्यातील फलटणनंतर सोलापूर हादरवून टाकणारी गंभीर घटना समोर आली आहे. बेकायदेशीर कर्ज मंजूर करण्यास नकार दिल्याने दहा जणांकडून महिला कर्मचाऱ्याचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला. या प्रकरणी सोलापुरातील किश्त फायनान्स कंपनीच्या कार्यालयातील निम्म्याहून अधिक कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अत्याचाराला कंटाळून महिला आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलणार होती, मात्र सुदैवाने पोलिसांनी मध्यस्थी केल्याने अनर्थ टळला. सोलापुरातील किश्त फायनान्स कंपनीच्या कार्यालयात ही घटना घडली आहे. बेकायदेशीर कर्ज मंजूर करण्यास नकार दिल्याने महिला कर्मचाऱ्याचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आलाय. किश्त फायनान्स कंपनीच्या कार्यालयातील निम्म्याहून अधिक कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित महिलेच्या तक्रारीची दखल न घेता उलट पीडितेलाच अशा मुली चारित्र्यहीन असतात अशी शेरेबाजी करणाऱ्या एच आरवर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी किश्त फायनान्स कंपनीचे सोलापूर ब्रँच मॅनेजर निलेश पायमल्लेसह एकूण दहा आरोपींविरोधात गुन्हा नोंद केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या कार्यालयात एकूण चौदा व्यक्ती कामाला असून केवळ एकच महिला कर्मचारी कामाला होती. तिच्यासाठी स्वतंत्र वॉशरूमची व्यवस्थाही करण्यात आली नव्हती. उलट पीडिता वॉशरूमचा वापर करायला जाताना आरोपी तिच्यावर अश्लील शेरेबाजी करत छेड काढायची असा आरोप आहे. मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या या प्रकारामुळे पीडित तरुणी ही प्रचंड मानसिक दबावाखाली येऊन आत्महत्या करण्याच्या निर्णयापर्यंत पोहोचली होती. सुदैवाने पोलिसांनी या प्रकरणात तात्काळ दखल घेत पीडित तरुणीचे मानसिक समुपदेशन केल्याने अनर्थ टळला आहे. मात्र या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.